ए गोजर
आहेच मी गोंडस, मग मला गोजरं म्हणते.
काय मेली गोजर,
तुला नाही ना म्हणत, मग गप्पा बस, दुसऱ्यावर जळत बसायचं ना, आधीच सांगते. हा
कुठून दिसते ही गोजर?
कुठून का दिसे ना, कुठून कुठून तुला बारीक करील एवढं लक्षात ठेव, माझ्या नादाला लागू नको. हा वाटते तेवढी साधी ना हो मी. हा
अगं भांडताय कसल्या, ती राधाबाई कुठे आहे?
हिला राधेचं पडलंय, मी इथं आले तरी हिला राधा हवी अजून. काय तिथं राधेचं कौतुक गाते,
मला पण बाई राधाच हवे, ती भांडखोरी नको मला.
बरोबर आहे.
जसं काय मला उचलून नेणार आहेत मथुरेच्या बाजारी.
अगं वेळ आली ना तर घेऊन पण जाईन, तेवढी ताकद आहे माझ्यात.
काय सांगतेस? परवा दिवशी अगो मागाशी जेवताना हिला म्हटलं वाईट जरा पाणी दे ग, तोंड वाकडं करून पुढे गेली. मेली गेलीची वाचा कधी नाही ती. वाईट जरा घोटभर पाणी नाही देऊ शकत,
आता जेवायला बसल्यावर पाणी नको का घ्यायला? ते पण दुसरंच पाहिजे. हा
दुसरंच पाहिजे म्हणजे तुला इथं बोलावलेला कशाला, पाणीच दे वाढायला ना.
का तुझी मोल करीन ना मी?
काय बाय मोलकरणीच. अगं सत्यनारायणाच्या महापूजेला तुला मोलकरीण म्हणून बोलवलेला, वाडीतल्या बायका कशाला मग येतात इथं?
हल्दी कुंकाला काय भेटतंय काय बघायला?
तिला भांड्यांचंच पडलेलं. अगं मेले लग्नातला एवढा अहेर आहे तरी तुला कमीच पडला.
मी बाय बघून जाते, आधी बघते काय हल्दी कुंकाला.
रसिक हो, आपल्या समोर जो कला अभिनय सादर केला जातोय तो एक मुलगा आहे आणि तिच्या बाजूला काम करणारी दुसरी जी अभिनेत्री आहे तिचं नाव आहे रील स्टार मयुरी वीर. ही जुगलबंदी एकही अश्लील शब्द न बोलता तुम्हा सगळ्यांचं मन रिझवणारी आणि म्हणूनच या कलावंतांना टाळ्यांच्या गजरानं मानवंदना द्या.
ते बाकी राहू दे, आवाज कशाला देत होता ते सांगा आधी.
अगं कालच आपलं ठरलं ना मथुरेच्या बाजारी जायचं, तरी पण तुझं आपलं तेच.
मग त्याचं काय झालं आता?
आता त्याचं काय झालं म्हणजे जायला नको का
अगं हो, पण मग आता अडलं कुठे?
त्या राधेवर?
तिने काय वैगतलं की काय तुझ्या वाटत जायला? काय राधेवर अडलं सांगते मोठी.
अगं मीरा, राधा नको काय ग?
Hello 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 Ghome परिवाराकडून खास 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 या गवळणींसाठी दोनशे एक रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
ती पण आपलीच मैत्रीण ना.
नमन मंडळ या बक्षीस त्यांचे मनस व्यापारी आहे, प्रत्येकानं ओळख द्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ज्यांना रसिक हृदय रसिक प्रेक्षकांच्या हृदयावरती राज्य केलं असा वाघजाई भरारीचा उगवता तारा तन्मय रपसे, आणि त्याचबरोबर या सगळ्यांना कवरिंग देणारा पार्थ गवळी. रसिक प्रेक्षकांच्या या मनपसंतीतून आलेल्या या बक्षीस त्यांना आम्हा कलावंतांकडून शाहिरी मानवंदना. धन्यवाद.
अगं मला उशीर का गं झाला माहितीये काय?
का ग?
आत्ताच माझं नवीन लग्न झालंय.
हम्म
जरी रात्री लवकर झोपले ना तरी सकाळी उठायला उशीरच होतो बघ.
मगाशीच बोली दोन पोरं झाली, नवीन लग्न काय भानगड?
तुझं कान काय बंद झालंय? काय बोलली मागाशी? पोरं म्हटली. आता सासू सासरा पोरांसारखेच ना.
हम्म
आज ना उद्या आपला दिवस कसं कसं येतील कुणी बघितला नाही.
त्या हाय ग.
मग आता एवढी उड्या मारतेस, उद्या लाता नाही मारला म्हणजे झालं.
झालं?
काय तिथं म्हणते झालं?
ए बाई, मी राधेला आवाज देते.
हा दे.
राधे, अगं ए राधे.
काय म्हणाली? दिदे, ए दिदे. आता तुझी दिदी कुठनं आली मधीच?
हिचं काही कान गेलेलंच असतात.
ए तू आवाज दे बघू.
तूच दे.
मीच देऊ?
हा हा.
खरंच? आई शपथ.
पान खाऊन दमली असेल तर कुठला आवाज येतोय?
ए गप्प बसा, आधीच सांगते मी, आता आवाज देते.
अगं हिला काय होतं आता? उठून सुटून नुसता वाट्यावरचा धोंडा पोटावर घ्यायची सवय झालेली मेरीला.
थांब जरा. मी पोटावर घे, डोक्यावर घे, नाही तर खांद्यावर घे, तुला काय करायचंय?
उरावर का घ्यायना मला काय?
आता गप्प बस, मी आवाज देते.
प्लीज.
राधाबाई, ओ राधाबाई.
अगं काय ग झालं साहेब?
अगं होतीस तरी कुठे?
कुठे असणार, घरीच असणार ना?
तिला विचार काय झालं ते, आल्यापासून नुसती पिंगा घालते.
काय ग, नवराचा राग माझ्यावर कशाला काढतेस?
नवरा? नवरा कसला? अगं किती त्रास देतो ग
सकाळी उठल्यापासून.
काय मेली लाजते तिथे.
ते जाऊ दे आमच्या दोघांचे.
मग आम्ही काय आम्ही काय बघायला येतो की काय सांगते चल. आम्हाला नाही बाई घाणेरडी सवय त्यातली. हा
मी नाही त्यातली आणि कडी लावातली.
अगं मी काय म्हणते, अगं हा कशासाठी मारलीत मला?
विचार तिला, फुसफुस करते ती.
इथं मगाशी जेवण वाढायचं राहिलं होतं ना, तर आम्हाला बोलवलेलं होतं. आमच्या काय झेप ना.
हम्म, पत्रावल्या उचलायला हिला बोलवलं ना.
तू गप्पा बस, तुला पाणी वाढायला सांगितलं ना, नाक वाकडं करून पुढे गेलीस. हा आणि हिला हिला डाळ वाढायला सांगितली ना, काय केला हिनं सांग?
हम्म, अगं तुझा जीव कधी जातोय ते बघते मी.
गेली पळी अशी घेतला आणि बिचाऱ्याच्या हातावर वाचला ग गरम गरम, याला बॉम्बला मारायला लागला.
आता काय सांगू, तो इकडे बघतो, मी तिकडे बघते.
कुठलं
आता वाढता वाढता गेलं गरम गरम.
नशीब हातावरच वाचलं, नाही डोक्या बिक्या वाचायची. तुझा काय बाय नियम नाही, धरगुणाची नव तू बाई.
हम्म.
आता हिला कशाला बोलवत सांग आता. माई बाई दमले,
अगं राधे, काल काय ठरलं आपलं? मथुरेच्या बाजारी जायचं ना?
अगं हो की ग, विसरले ना. बरं निघायचं?
तू पुढे हो.
अगं चला.
तू पुढं हो.
अगं मी काय म्हणते, तुम्ही निघालात पण तुम्हाला वाट माहितीये का?
हिला विचारी सकाळी पाच वाजता आली.
काय ग, तुला वाट माहितीये?
होती ग, आता विसरली.
नशीब नवऱ्याला नाही विसरत.
कसं विसरेल? घेऊन बसते मी सकाळ संध्याकाळ.
घेऊन बसायची सवय ना तुला, काय नाही घेऊन बस, मला नको सांगू तिकडा.
हम्म,
तुला माहितीये वाट?
मला अजिबात माहिती नाही बघ.
बाकीच्या वाटा माहिती असतील.
त्या तुला काय करायचे? मी वाटा बघील नाही तर आणि शोधील.
हम्म,
दुसऱ्यांच्यात नाक खुपसायचं नाही, आधीच सांगते. हा
तारा तुला?
आता करायचं काय?
ती काय म्हणाली, आम्ही नाही जा. काय तिथं गाळ्यातल्या गालात हसते.
आवरा ग पटापटा, चला ना ग.
वाट नाही माहिती ना पाठवत.
आता तुला आवर आवरणे आले. मग त्यांना तिथं चार तास त्या दगडीवर बसली तेव्हा नाही तुला समजत होत.
बरं मी काय म्हणते, ती वरच्या आईतली मावशी दररोज जाते बाजाराला, तिला हाक मारूया.
हा, ती दरडी.
अगं हे बाई हलू बोल, आली ना तुझ्या मानावर बसला.
इच्छा बघ एवढ्या.
नाही तर काय एकूण आकडीवर मारायचा. एक तर थंडी वाऱ्याचा दिवस कुठे तरी न्यायचा.
मारा ना का, माझं काय जातोय?
एक तर एक तर रस्ता तिकडं खाली का कोसावं तिकडं येताना बाई केवढी बावारले माहिती काय, त्या वाट्याला शेणक शेणक बिनकत पडली असती.
हम्म, गेली असशील गवतात, काय भरोसा तुझा.
म्हणजे तुला काय करायचं, मी गवतात जाईल आणि नाही तर कुठेही जाईल.
अगं थांबा ग, किती भांडता.
तिला सांगा जास्त बोलते ती.
तिला सांग.
हा
मावशीला हाक मारतेस?
मारू
हम्म, मार.
काय तिथं मुराटते, जरा सावकाश तिथं पदर भोसकून निघाल पुढं.
मारू का ग?
आता मार नाही तर मी हिकडनं मारीला, जास्त आकडलीस तर.
जलते मेले जलते.
तुझ्या आवाज झालायला हाय काय तुझ्या तसं, हाय एवढूसा जीव पण बोलतेस किती.
अगं माझ्याकडे लय.
एवढीशी मशीन आहे, काम करते दिवसभर.
हम्म, आवाज
वाढतोय ना? होय होय खरंच.
अगं जीव केवढा घातला काय बघ केवढं.
दागिने दागिने
हम्म, माझ्या नवऱ्याने दिला नाही.
मग आम्ही काय शेजाऱ्यांकडनं मागायला जातो की काय?
तुझा नाही भरोसा, आज हा तो उद्या दा.
काय मेली सांगते आज
अगं दागिना म्हणते मी.
मग श्रीमंत घराण्यात गेली म्हणून
हम्म, गवतात जाऊन.
तिला गावात काढायची लयच हौस आली वाटतं. कोणाचं राहिलं असेल तर सांगा.
बरं राहू दे, लय उशीर झालाय.
ए तुझं झालं गावात काढून?
झालं.
कधी किती वरणी काढल्यास?
काल सकाळी पाच वरणी काढ.
मी याला दिवसभर मी याला पाचच वरणी काढतोय.
कष्ट करावे लागतात.
होय.
बाई कष्ट कसले ग?
मग
अगं ए कष्ट म्हणजे साधं सुद्धा नव्ह.
अगं नाही, ही गवत काढत होती ना, तिच्या बाजूला मी पण गवत काढत होते काल. मला आवाज येत होता, खाली वर खाली वर खाली वर खाली वर.
हो खरं?
हो, काय ग करत होतीस?
वाकून काढत होते.
हा, वाकल्यावर खाली, उठल्यावर वर, तेव्हाच खाली वर खाली वर.
तुझा बरं लक्ष तिच्याकडं, तुझा बरं लक्ष तिच्याकडं.
आता बाजूला म्हटल्यावर आवाज येणार नाही, येणार की नाही? मग
कष्ट करत होती म्हणून ती बाज तिची स्टील बॉडी आहे बघ तिच्याकडं बघ.
हाय हाय.
मग झालं?
पुसला पण भरले आहेत. ती बघ त्या हातांना दोन्ही बाजून.
हम्म, काय दिवसांत कौलं पण लागतील.
मग नाचाय सोनायला जाशील?
बोलवलं तर जाय.
तू वाटच बघ.
अगं मावशीला हाक मारा, एकदा तोंडाचा पट्टा चालू झाला की चालू.
अगं होय,
हे काय ही
अगं ही मी आवाज देते. मावशी, अगं ए मावशी,
म्हशी, अगं ए म्हशी,
कसा गेला मेली जाता मुर्दा बसवला हिचा.
काय मेली बोंबाटी. अशी मावशी कुठं असल ना ती घरात पळल. तुझ्या आवाजान काय ती यायची नाही.
दे बाई तूच दे.
मावशी, अगं ए मावशी.
काय ग झालं बोंबलायला? आत्ताच लुगडं नेसायला घेतलंय.
अगं लवकर ये.
आता लुगडं नेसू का तशीच बाहेर येऊ?
अगं जशी आहेस ना तशी ये लवकर बघ.
नको ग मावशी, जे काय करतेस ते आवर आणि लवकर ये.
ठीक आहे.
अगं असं नको.
हॅलो.
बाजाराची घाई या पोरीला लई, हाक मारती या मावशीला, हो हाक मारती या मावशीला. राधाबाई आले मी ग तुझ्या जोडीला, राधाबाई आले मी ग तुझ्या जोडीला.
राधाबाई आले बघ तुझ्या जोडीला, राधाबाई आले बघ तुझ्या जोडीला.
बाजाराची घाई.